श्री चक्रधर स्वामी की जय. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रीमान सद्भक्त श्री शांताराम भाऊ काटले आणि त्यांचा परिवार दरवर्षी आपल्या घरी काहीतरी धार्मिक कार्य झालं पाहिजे, खूप मोठ्या प्रमाणात जरी नसेल तर निदान पारायण, देवपूजा, प्रसाद वंदन, नामस्मरण आणि साधू संतांचं भजन पूजन हा एवढा कार्यक्रम निदान प्रत्येकाने दरवर्षी आपल्या घरी केलाच पाहिजे. या उद्देशातून ते आपला हा कार्यक्रम राबवित आहेत आणि एक अत्यंत मंगलमय आणि शांत सात्विक असं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी आपण अनुभवत असतो. बरेच कार्यक्रम आपण पाहतो, मोठाले कार्यक्रम होतात, परंतु त्यामध्ये तेवढी सात्विकता नसते. बारशाचे कार्यक्रम, वाढदिवसाचे कार्यक्रम, वास्तुशांतीचे कार्यक्रम, पण त्या कार्यक्रमामध्ये जर देवपूजा, प्रसाद वंदन, पंचावतार उपहार किंवा पारायण, साधू संतांचं भजन पूजन आणि त्यांच्याकडून दोन शब्द ज्ञानाचे ऐकण्याची आपली तयारी जर असली तर ते कार्यक्रम सुद्धा असे सात्विक मंगलमय असे होत असतात. आणि हे धार्मिक कृत्य ज्या कार्यक्रमात नसते असे कार्यक्रम किती लाखो करोडो रुपये खर्च करणारे असतील तरी त्यामध्ये शांती किंवा समाधान माणसाला मिळत नाही. म्हणून खरे समाधान देणारे अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक नवा विचार येणाऱ्या पिढीला आपण नकळत देत असतो. मला कल्पना आहे की मुलं लहान होती, हा कार्यक्रम चालू झाला तेव्हा हे लहान होते, बऱ्याच लोकांचे लग्न झालेले नव्हते, पण हा कार्यक्रम चालूच आहे. हळूहळू मुलं मोठे व्हायला लागली, त्यांच्या मनावर हा संस्कार पडत राहतो. ते अजून मोठे होत जातील, ते म्हातारे होत जातील, तरी हा कार्यक्रम चालूच राहिला तर एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत हा विचार आपण नकळत पोहोचवत असतो. तो कसा पोहोचवला जातो आपल्यालाही कळत नाही, पण एक पिढी हे घडत असते आपल्या या संस्कारामुळे आणि नवीन पिढी ते सर्व पाहता पाहता ती घडत असते. कारण मनुष्य हा अनुकरणशील असा प्राणी आहे. तो मोठ्याचं अनुकरण लहानाबरोबर करत असतो.
आपण पाहतोय, आपण दंडवत घालायला लागलं म्हणजे घरामधले लहान मुलं तेही मग दंडवत घालायला लागतात. आपण देवपूजा करायला लागलं म्हणजे तेही आपल्या देवपूजा करायला पाहतात. त्यांना कळत नाही हातसोडे केले पाहिजे, परमांजनला पुसलं पाहिजे, मग डोक्याला लावला पाहिजे. पण त्यांना अनुकरण मोठे करतात ना, मग तेही केव्हाही जातात आणि देव उचलून आपल्या कपाळाला लावतात. म्हणून देवाचं आसन थोडंसं उंच पाहिजे असते की लहान मुलांचा हात सहसा पोहोचू नये, आणि ते मोठे झाल्यानंतर मग पोहोचलं तर त्यांना समज आलेली असते. तर सांगायचं तात्पर्य, हे संस्कार जे आहेत हे संस्कार खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला समाधान देणारे आणि शांती प्रदान करणारे असे संस्कार आहेत. आणि या संस्काराशिवाय जे जीवन आहे हे राजस तामस अशा प्रकारचं जीवन आहे आणि त्या राजस तामस जीवनामुळे आपल्याला दुःखच दुःख प्राप्त होत असते. म्हणून सात्विकता आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे, मंगलमयता आपल्या जीवनामध्ये आली पाहिजे आणि समाधान आपल्याला मिळालं पाहिजे. हे समाधान कितीही पैसा खर्च केला तर बाहेर बाजारात विकत मिळत नाही. कोट्यावधी लोकांजवळ पैसा आहे पण त्यांना असं समाधान नाही मिळत जे समाधान सहजतेने आपण प्राप्त करू शकतो. साधू संतांच्या, बुजुर्ग लोकांच्या, ज्येष्ठांच्या सहवासामध्ये हे सहज एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत असे संस्कार आपण टाकत असतो. आणि म्हणून 750 वर्ष झाले आपला हा संप्रदाय असा अव्याहत चालू आहे. या निमित्ताने आपण दरवर्षी हा कार्यक्रम करत असतो. पण या कार्यक्रमामध्ये थोडासा एक विचार जर आपल्याला काही प्राप्त झाला तर त्या विचारामुळे आपले मन ते त्या पद्धतीचा विचार करायला लागते आणि विचारानेच माणूस घडत असतो. जसा ज्याचा विचार तसा तो. त्याचा सात्विक विचार असेल तर तो माणूस सात्विक, त्याचा राजस विचार असेल बस हौस मौज केली पाहिजे, हा खाना पिना और मौज मजा करना एवढंच त्यांचं जीवन असतं, तेवढेच त्यांचे विचार असले तर त्यांचं ते राजस जीवन. राजस विचार त्यांच्याजवळ आहे की आजचं पहा उद्याचं कोण पाहिलं, एकदा मेलं म्हणजे झालं, माणसाचा पुन्हा जन्म मृत्यू नाही असे मानणारे काही विचार आहेत. या विचारामुळे माणसाला समाधान प्राप्त होत नाही. म्हणून सात्विक विचारामुळे माणूस सात्विक बनत असतो, राजस विचारामुळे माणूस राजस बनत असतो आणि तामस विचारामुळे माणूस तामस बनत असतो. म्हणून आपल्यातली सात्विकता कशी जागृत करता येईल, तर सात्विक राजस तामस हे भाव बाहेर नाही, बाहेर तर ते पसरलेले आहेत सर्व, पण ते बाहेरचे भाव ते तुमच्यावर कसे प्रभावित होऊ द्यायचे का त्यांचा प्रभाव पडू द्यायचा नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. कारण ते विचार, सात्विक विचार जर तुम्हाला प्राप्त झाले तर राजस तामस विचारांचा तुम्ही शिरकाव होऊ देत नाही आपल्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये ते प्रवेश करू देत नाही. बाहेरचं जग सारं राजस तामस भरलेलं आहे, सारा नंगानाच बाहेर चाललेला आहे, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. आपण चांगले असलं पाहिजे, आपला विचार चांगला असला पाहिजे आणि आपला आचार चांगला असला पाहिजे. हा एवढाच महत्वाचा भाग म्हणजे धर्माचा भाग आहे. जग कसंही असू द्या ना, साऱ्या जगामध्ये काटे पसरलेले आहेत म्हणून काही जगावर तुम्ही चामडं पसरणार आहेत का? आपल्या पायापुरता एक चप्पल बूट घाला म्हणजे तुम्हाला काटे मोडणार नाही. हा जसा विचार आपण करतो तसाच विचारांचाही प्रभाव होत असतो. बाहेर आपण कॉलेजमध्ये जातो, आपण शाळामध्ये जातो, अनेक प्रकारचे मित्र मैत्रिणी भेटतात आणि मग त्यांचा सहवास आणि त्या सहवासातून निर्माण होणारं त्यांचं आकर्षण किंवा त्यांचा संबंधामधले विचार हे सुद्धा आपल्याला अधपतित करू शकतात. बाहेरचे असे काही लोक टपलेले आहेत की तुमचं वाईट कसं होईल याचा विचार करणारे काही लोक असतात आणि म्हणून तुमच्या मुला मुलींवर तुमचं लक्ष असलं पाहिजे. ते बिघडवण्याचा प्रयत्न करणारे हजारो लोक आहेत बाहेर, त्यांना दोष देऊ नका. दोष आपल्याला देता आला पाहिजे आपल्याला की आपण आपल्या मुलांना घडवू शकलो नाही. आणि जर त्यांचा पाय वाकडा पडत असेल तर त्याचं दुःख त्यांना तर होईलच, पण आपल्याला सुद्धा होतं. म्हणून त्यांचा तो विचार सबळ करण्याचं काम आपण या माध्यमातून केलं पाहिजे. धर्माच्या माध्यमातून माणूस सबळ होतो, अधर्माच्या माध्यमातून तो सबळ होत नाही, तो निर्बळ होतो आणि कुणाचंही ऐकतो आणि तसं वागतो. म्हणून आपल्या मुलांना आपल्याला लहानपणापासून धर्म देता आला पाहिजे. आणि धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे शुद्ध विचार, धर्म म्हणजे शुद्ध आचार, यालाच म्हणायचं धर्म. धर्म म्हणजे आचरण, आचरे तयाचा धर्म. आपल्या स्वामींनी धर्माची व्याख्या फार सोपी सांगितलेली आहे. जो आचरण करतो त्याचा धर्म आहे. मग आपले मुलं मुली आचरण करतात का नाही याचा विचार आपण करायचा. सकाळी ते सकाळी दंडवत देवपूजा पारायण पूजापाठ काही करतात का नाही, नसतील करत तर त्यांना प्रेमाने, बळजबरीने नाही. कारण ते वय असं असतं की जशी तुम्ही बळजबरी कराल तसं त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल घृणा निर्माण होईल. म्हणून जसं प्रेमाने तुम्ही त्यांना जीव खाऊ घालता, इच्छा नसतानाही ते त्या तुपा भाताच्या घासाच्या दृष्टांताप्रमाणे इच्छा नसतानाही दोन घास त्याच्या पोटात गेले पाहिजे म्हणून जसा प्रयत्न करते आई, तशा प्रकारचा प्रयत्न आई वडिलांनी, घरातल्या बुजुर्ग मंडळींनी मुलाबाळांवर केला तर खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये धर्म नकळत प्रवेश करील. धर्मामध्ये प्रवेश करण्यापेक्षा धर्म त्यांच्यात प्रवेश केला पाहिजे. बरेच लोक म्हणतात उपदेश घ्या, उपदेश घ्या. अरे उपदेश घ्या, पण आधी त्याला वळण तर लावा. नाही नाही, उपदेश घेतला की वळण लागेल. कशाला वळण लागेल? कानात फुका मारून घेतो तो, गुरुची शिष्याची भेट होत नाही मग कधी, नाही का? मग काय देवपूजा केली काय नाही केली काय, पूजापाठ केला काय नाही केला. तर उपदेश घेण्याच्या आधीपासूनच, जेव्हा त्याला कळत नाही तेव्हापासूनच त्याला हे वळण लावता आलं पाहिजे. आपल्याबरोबर त्यांना देवपूजेला बसवता आलं पाहिजे. आपण पारायण करत असलो त्यांना जवळ घेऊन बसता आलं पाहिजे आपल्याला. बसतात, त्यांना जर प्रेमाने आपण असं केलं तर ते अनुकरणच करतात. आणि विचारानेच माणूस घडत असतो. एका वैज्ञानिकाने असं म्हटलेलं आहे की माणूस माणूस म्हणजे काय? माणूस म्हणजे विचाराचा पुतळा आहे. खरंच आहे, हे अर्ध सत्य आहे की विचाराचा पुतळा माणूस आहे. माझ्यामध्ये हे विचार आहेत म्हणून मी असा बनलो, तुमच्यामध्ये तशा प्रकारचे विचार आहे म्हणून तुम्ही तसे बनले. मुलांमध्ये अशा प्रकारचे विचार झाले तर ते सुद्धा असेच बनतील. विचाराने सारी पिढी घडत असते, विचारानेच माणूस घडत असतो, विचारानेच घरं घडत असतात. म्हणून चांगले घरं आपण पाहतो, संबंध करायच्या वेळेला मोठी अडचण निर्माण होते. घरी श्रीमंत खूप आहे, मुलगा शिकलेला खूप आहे, पण काय करावं, संस्कारच नाही चांगले. म्हणजे माणूस त्यावेळेला पाहतो की संस्कार पाहतो, मग वळण पाहतो, विचार पाहतो त्या घराण्याचे कसे आहेत. तर सांगायचं तात्पर्य, विचाराने माणूस घडत असतो. म्हणून आपण कसे बनायला पाहिजे हे जसं आपल्याला धर्माने शिकवलेलं आहे आणि ते आपल्याला पटलेलं आहे, तसेच आपले मुलं सुद्धा बनले. त्यांनी पैसा मिळवायचा, त्यासाठी शिक्षण जरूर घ्यायचं आहे. पैशाशिवाय या जगामध्ये काहीच चालत नाही, पण पैसा म्हणजे सर्व काही नाही. पैशापेक्षा विचारधन श्रेष्ठ आहे आणि म्हणून हे विचारधन आपल्याला प्राप्त झालं पाहिजे. म्हणून अशा प्रकारचे ते कार्यक्रम अत्यंत आवश्यक असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू पैठणला सारंग पंडिताच्या घरी जातात आणि धानाईसा नावाची एक छोटीशी मुलगी असते आणि ती हट्ट करते स्वामींना, या आंघोळ वगैरे झाली, मर्दना मादने झालं आणि स्वामींना ते मर्दना मादने देत असताना स्वामींचं ते शरीर तिने पाहिलं आणि स्वामींचं चांपे गौर म्हणजे चाफ्याच्या फुलाचा जो मधला भाग असतो पिवळसर, पांढुरका आणि पिवळसर अशा प्रकारची स्वामींची ती कांती तिने पाहिली आणि तिच्या बालबुद्धीप्रमाणे तिला असं वाटलं की स्वामींना ते उटणं वगैरे लावलं म्हणजे हळदच लावली.
आणि ती म्हणते की मला तशीच हळद लावा आणि आंघोळ घाला, आणि ती रडते. ते म्हटले कशासाठी तुला असा म्हणजे हट्ट कशासाठी करते? नाही, मला सुद्धा स्वामींसारखा माझं शरीर म्हणजे शरीर कांती झाली पाहिजे. जे स्वामींच्या शरीराची ती वेधकता होती ते पाहून ही वेधून गेली आणि स्वामींसारखं आपण बनलं पाहिजे असं तिच्या मनात तो भाव निर्माण झाला. रडायला लागली, कुणाचंच ऐकत नव्हतं. स्वामींचं स्नान वगैरे झालं, मग स्वामींनी तिला जवळ घेतलं. जवळ घेतल्यानंतर स्वामी म्हणतात, बाई धानुबाई, धानाईसा तिचं नाव छोट्याशा मुलीचं. स्वामी म्हणतात, धानुबाई, अरे मी एक गोष्ट सांगतो तुला.